स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आमच्या जो जोशी मठामध्ये आपल्या सगळ्यांचं
या आमच्या जोशी मठात आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
स्वागत आहे.
या.
श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळ या चॅनलमध्ये आपलं दोघांचंही खूप खूप स्वागत आहे. आम्हाला नक्कीच आनंद होईल तुमचा अनुभव ऐकायला. येस.
श्री स्वामी समर्थ. मी सौ अनिता अविनाश जोशी.
मी अविनाश वसंत जोशी.
बरं
सांगू?
ताई, कसा प्रवास तुमचा सुरुवात झाला महाराजांचा? आम्हाला नक्कीच आनंद होईल हा ऐकायला.
हां, मी सर्व्हिसला लागले आणि त्याच्यानंतर माझी एक मैत्रीण मला भेटली, तर ती तिने मला मंडईमध्ये जो मोठा मठ आहे तिथं तिने मला नेलं.
अच्छा. अच्छा. सर्व्हिसला हे वर्ष
की पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीला मी सर्व्हिसला लागले पुण्यामध्येच.
पंच्याऐंशी सर पुण्यामध्येच.
तर त्यावेळेला आणि असंच तिचेही काही प्रॉब्लेम होते, आमचेही काही प्रॉब्लेम होते, दोघींचे प्रॉब्लेम असल्यामुळे ती म्हणली की मी तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जाते म्हणून.
अच्छा. हम्म.
तर तिने मला मंडईतल्या मठामध्ये नेलं.
अच्छा.
त्याच्या आधी कधी आम्ही तिथे, मी तर गेले नव्हते म्हणजे अशा मठामध्ये, तिथे गेले आणि मग तिच्या यांनी मला ती ओढ लागली की रोज ऑफिसून निघायचं, निघाल्यानंतर दर्शन घ्यायचं आणि मग तिथून घरी यायचं.
बरोबर. हम्म हम्म.
अशी आमची ती मठात जायची सुरुवात झाली. आणि एक दिवस अचानक आम्ही तिथं प्रगट दिनाच्या दिवशी कमलाकर तपस्वी यांचं भजन ऐकलं आणि ते आम्हाला दोघांना एवढं आवडलं की आम्ही त्यांना विचारलं शेवटी जाऊन की तुम्ही आमच्या घरी भजनाला याल का म्हणून.
बरोबर. अच्छा. हम्म. वा.
आणि ते विचारलं, ते पण हो म्हटले. आणि त्या वर्षीपासून त्यांची मी सुरुवात म्हणजे ती गाणी ऐकायला लागलो, भजन ऐकायला लागलो.
अच्छा. हम्म.
त्या तेव्हापासून आमची खूपच म्हणजे ती सुरुवात खूप छान झाली आमची. त्यांच्या ह्यानी ते वाढलं आमचं जाणं येणं दर्शन खूप हे झालं.
प्रवासाला जोर आला. हा.
मग तेव्हापासून दर प्रगट दिनाला ते आमच्या घरी भजन करायला यायचे, त्यांची लोक वगैरे घेऊन यायचे.
अच्छा.
आणि मग आमची म्हणजे खूपच तिथपासून आम्हाला त्याची आवड निर्माण झाली.
हम्म
स्वामींचं आम्ही खूपच करायला लागलो.
हम्म.
मग त्याच्यानंतर मग आम्ही असंच करता करता आम्हाला एक एकांनी म्हणजे दुसऱ्याला देण्यासाठी एक मूर्ती आणली होती आणि तो माणूस म्हणला मला नको ही मूर्ती आता.
अच्छा.
मग मग हे म्हणले की आपण घ्यायची का म्हणून.
ओके.
मग ती आम्ही मूर्ती घेतली.
अच्छा.
ती आमच्या देवात छोटी मूर्ती आहे देवघरामध्ये, ती छोटी ती मूर्ती आम्ही आणली.
बरं बरं. वा.
ती मूर्ती आम्ही घेतली त्यांच्याकडनं विकत.
हा.
आणि मग तेव्हापासून आम्ही घरामध्ये ठरवलं यांनी की कमलाकर तपस्वींचा जे आहे जे अष्टक वगैरे जसं जसं ते म्हणतात तसं आपण म्हणू असं आम्ही ठरवलं.
बरोबर.
आम्ही दोघं जण, आमचे सासरे, एक शेजारचे, असे आम्ही चार पाच जणच बसायला लागलो.
वा.
संध्याकाळी बसायचं एक तासभर ते सगळं म्हणायचं वगैरे आम्ही.
बरोबर.
अशी आमची याच्यातनं मग ती झाली, आम्ही सुरुवात केली ती.
सुरुवात झाली. हा.
त्याच्यानंतर मग आम्ही एकाला म्हणजे असा आमच्या शेजारीच राहतो, त्याचे नातेवाईक कोणी होते, तर त्यांनी त्याला सांगितलं, त्याचा प्रॉब्लेम होता काहीतरी, तर तो म्हटला की अरे जा, आमच्या शेजारी आहे ते स्वामींचं म्हणतात वगैरे करतात, तुला पाहिजे तर तू जा म्हणे तिथे दर्शनाला.
अच्छा. हा. ओके.
ते सांगितल्यावरती तो इथं दर्शनाला आला. तर हे काय म्हटले त्याला बोलता बोलता की तू पाच गुरुवार ये म्हणून दर्शन घे आणि आम्ही जे करायला बसतो ते तू कर पाच गुरुवार.
हा. अच्छा.
आणि त्यांनी ते केलं आणि त्याला खूप चांगली प्रचिती आली. म्हणजे बिनबोभाट तो त्या मोठ्या ह्याच्यामधनं वाचला.
वा. म्हणजे महाराजच हे कुठेतरी आपल्याला इंटरलिंक आतून सांगत असतात या सेवा.
हो हो. आणि ही जी महाराजांची मोठी मूर्ती आहे ती शंकर महाराजांच्या मठामध्ये होती धनकवडीला.
हा. हम्म. धनकवडीला. अच्छा.
आणि यांच्या मनात खूप होतं की ती मूर्ती आपण आणायची, ती मूर्ती आपण आणायची म्हणून.
हा.
तर ती किंमत त्याची जास्ती होती, त्यामुळे मी त्यांना नको नको म्हणायची की नाही आपल्याकडे एवढे पैसे नाही, नको आपण आणायला.
अच्छा.
तर त्याला जेव्हा ती चांगली प्रचिती आली तेव्हा त्यांनी यांना फोन केला की काका, त्यांनी दाखवले व्हिडिओ कॉलवर की काका तुम्ही म्हणता ती ही मूर्ती आहे का?
हम्म हम्म. हा. अच्छा.
हे म्हणले हो तीच मूर्ती आहे म्हणून.
हा. बरोबर.
नुसतं ठीक आहे म्हणलं. आता हे म्हणले तू काय करतोय, तू मूर्ती आणतोयस का म्हणून. तर तो म्हणला की नाही थांबा, हा थांबा म्हणे तुम्ही.
<laughs> महाराज येण्याच्या अगोदर किती उत्सुकता असते. हा.
तर मग हे म्हणे तो नक्की मूर्ती आणतोय, आपण त्याला पैसे पाठवू म्हणून.
ओके.
यांच्याकडे तीन हजार होते, यांनी त्याला तीन हजार रुपये पाठवले आणि मला म्हटले की तू त्याला तीन हजार पाठव.
अच्छा. हा.
तर म्हटलं ठीक आहे पाठवते. पण ह्यांनी पाठवले पण त्याला पैसे, पण त्या त्याला ती स्वतःला मूर्ती आणायची होती, त्यामुळे त्यांनी ते पैसे यांना परत पाठवून दिले.
हा.
आता त्यावेळेला एवढं गुगल पेचं वगैरे आम्हाला एवढी माहिती नव्हती, त्यामुळे हे म्हणले असं काय झालं, मी तर पाठवले, परत इथे कसे काय पैसे दिसत आहेत.
वा. बरोबर.
मी म्हटलं अहो त्यांनी ते पैसे तुम्हाला परत पाठवलेत म्हटलं. तर मग
महाराज महाराजांचं एक म्हणणं आहे ना की मी ठरवणार मी कसं येणार.
कसं यायचं ते, कोणी आणायचं त्यांना इथपर्यंत. तो आणि थोड्या वेळाने तो घेऊन आला मूर्ती.
हा.
मग आम्ही त्यांना ओवाळून वगैरे घरामध्ये घेतलं, ठेवली.
हा.
तर हे म्हटले की मी तुला सगळं त्याचं व्यवस्थित पूजा अर्चा करून देतो, मग तू घरी घेऊन जा म्हणून.
बरोबर.
मग तो म्हणला नाही नाही मी घरी नेण्यासाठी आणलेली नाही म्हणे, मी काय करत नाही स्वामींचं काही नाही, मला माहिती नाही कशी पूजा करायची काय करायची, ते मी तुम्हाला आणून दिली, तुम्ही बघा काय करायचं ते.
हा. बापरे.
आणि मग तेव्हापासून आमची जास्ती सुरुवात झाली की मग तो आला, मग त्यांनी आणखी कोणाला सांगितलं, आणखी कोणाला सांगितलं, मग आमचं खूप वाढत गेलं ते. आणि इतकी प्रचिती छान येत गेली आम्हाला स्वामींची की खूपच आली म्हणजे विलक्षण.
हे हा.
मग मी त्याच्या त्याच्यानंतर हे सगळं आमचं चालूच होतं.
हम्म हम्म हम्म.
त्यात त्यांचं दुखणं सुरू झालं की दोन तीन वेळा असे पडले, ते मणक्याचं दुखणं झालं, पडल्यामुळे ते म्हणजे हॉस्पिटलमध्येच ते झालं, ते ऑप- पहिलं ऑपरेशन झालं, ते सरकलं, मग दुसऱ्यांदा केलं, तिथं इन्फेक्शन झालं, ते आत्ता चोवीस.
अच्छा. हा. ही कुठल्या सालाची गोष्ट? दोन हजार चोवीस.
हा. आणि आम्ही कमी पैशात होतं वगैरे, तिकडे डेरवणला ट्रस्ट आहे म्हणून आम्ही तिथं केलं त्यांचं ऑपरेशन.
हम्म. अच्छा, हा.
पहिलं ऑपरेशन खूप छान झालं, कमी पैशात, आठ दिवसात ते घरी आले चालत अगदी.
हा.
पण त्यांना ते इन्फेक्शन झालं होतं, त्यांचा पाय दुखायचा. डॉक्टरांना ते म्हणले खूप की माझा खूप पाय दुखतोय, मला सहन होत नाहीये.
ओके.
पण ते भोग त्यांना भोगाचे होते, त्यामुळे डॉक्टरांकडनंही दुर्लक्ष झालं.
हो.
तर मग ते एक फिजिओथेरपिस्ट आम्हाला डॉक्टरांनी सांगितले, त्यांनी ते चुकीचा व्यायाम करून, म्हणजे चुकीचा झाला, आता त्याच्यामुळे असंही नाही म्हणायचं, पण चुकीचा व्यायाम झाला आणि ते सरकलं ऑपरेशन त्यांचं.
हा. बरोबर आहे. हा.
मग परत तिकडे आम्ही त्यांना ऍडमिट केलं, मग ते काढलं सगळं, मग दुसऱ्या बाजूला केलं ऑपरेशन. खूप त्यावेळेला तिथं पण त्यांना असे खूप वाईट अनुभव आले हॉस्पिटलमध्ये सुद्धा. पण आम्ही हो, आणि पण आमच्याकडे कायम स्वामींचा अंगारा आम्ही बरोबरच ठेवायचो.
खडतर प्रवास होता.
मी तिथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा तारक मंत्र म्हणून ते पाणी करून त्यांना रोज प्यायला द्यायची.
अच्छा. हा.
म्हणजे सगळंच चालू होतं, हेही चालू होतं, तेही चालू होतं.
बरोबर आहे.
त्याच्यातनं ते परत व्यवस्थित घरी आले आले पण ते त्याला इन्फेक्शन झालं तिथे त्यांना त्याचं.
हा. अच्छा.
जर घरात बघायला कोणी नाही, मी कामाला जाणार, हे ते घरामध्ये, म्हणून मग आम्ही त्यांना इथे डे केअरमध्ये ठेवलं, आमच्या इथे जवळच आहे तिथे, ते बघतील म्हणून.
हम्म. हम्म. अच्छा.
पण ते काही तिथे त्यांना सूट झालं नाही, झोपायला व्यवस्थित नव्हतं.
हा. अच्छा.
शेवटी त्यांनी मलाही सांगितलं नाही, बाकीचे आपले हे मित्रमंडळी सगळ्यांना जमा केलं आणि ते आधी मला घरी न्या म्हणले, त्याशिवाय मी मला शक्यच नाही, मी इथं राहिलो तर मी मरून जाईल म्हणले.
बापरे.
एवढी त्यांना हे झाली. मग शेवटी त्यांना तिथून त्या लोकांनीच त्यांना घरी आणलं सगळ्यांनी.
हम्म.
घरी आल्यावर मग एक मुलगा ठेवला त्यांच्या सेवेसाठी की त्यांचं करेल तो, कारण डायपर वगैरे मी घरी नाही, सगळं करावं लागायचं ते.
हम्म. बरोबर आहे. हो.
मग ते त्या ह्याच्यामध्ये तो मुलगा येऊन करायचा, बाकीचे सगळेजण होते मदतीला.
हम्म.
अशाने ते मग दीनानाथ मंगेशकरला ऍडमिट केलं, तिथेही त्यांना वाईट अनुभव आला.
अच्छा.
तिथेही आम्हाला झालं ते अंगारा वगैरे लावला सगळ्यांनी, ते झाले ते तिथं व्यवस्थित.
बरोबर.
पण असं झोपलेले असताना ते काहीच करू म्हणायचे नाही.
बरोबर.
मग मी स्वामींना अक्षरशः इथं बसायची, रडायची स्वामींजवळ की स्वामी हे काय चाललंय, उठवा यांना, उठवा यांना.
हम्म.
ज्या वेळेला मी इथं बसायची, रडायची आणि सांगायचे की लगेच मला तिची ते प्रचिती दाखवायचे. आज किती दिवसात त्यांना आंघोळ नव्हती, काय नव्हती, आणि नुसतं आपलं ते स्पंजिंग करायचं, हे करायचं, आणि त्यांना भयंकर स्वच्छतेची आहे, त्यामुळे ते चिडचिड करायचे, आरडाओरडा व्हायचा, सगळं व्हायचं ते.
हम्म. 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 बरोबर आहे. हा.
एक दिवस देवापाशी बसले, देवाची पूजा केली तिथली, आणि स्वामींना म्हटलं, स्वामी आज काहीतरी प्रचिती दाखवा आणि त्यांना उठवा तुम्ही, ते उठलेच पाहिजे आज म्हटलं.
ब- बरोबर आहे.
आणि खरंच अर्ध्या तासाने, म्हणजे सकाळी आमचं दोघांचं भांडणच त्याच्यावर झालं की ते म्हणले नाही मला उठता येत नाही, मी उठणार नाही, मी आंघोळ करणार नाही म्हणून.
ओके. हो.
मी म्हटलं तुमचा बेल्ट ओला झाला तरी चालेल, पण तुम्ही करा आंघोळ आता. नाहीच म्हणले. आणि जेव्हा मी इथे येऊन बोलले, रडले स्वामींजवळ खूप, आणि आज जाऊन, आज जात नाही की ते मला म्हणले चल माझं पाणी काढ, मला आंघोळ करायची. लगेच उठले आणि तेव्हापासून त्यांची ते आंघोळ सुरू झाली. आणि किती म्हणजे आमची छोटी नात आहे ती आली होती आणि मी यांना म्हटलं अहो आपल्याला काहीच कशी प्रचिती येत नाही, स्वामी आहेत की नाही म्हटलं आपल्याकडे.
बरोबर. हा.
आणि अक्षरशः जेवायला बसलो, इथंच आम्ही तिघं जेवायला बसलो आणि इतका अंगाराचा वास आला. दुपारचे दोन वाजलेले, कुठून वास येणार, अंगारा इतका अंगाराचा घमघमाट सुटला होता. तर ती मला म्हणली काकू आजी किती छान वास सुटलाय बघ म्हणे.
अच्छा. हा.
मी म्हटलं, मग मला हे म्हणले तू म्हणलीस ना सकाळी स्वामी आहेत की नाही बघ म्हणे, तुला हा त्यांनी दाखवलं की मी आहे इथं म्हणून.
बापरे.
असले असे खूप अनुभव मला आले. म्हणजे अक्षरशः मी देव पाण्यात ठेवायची, स्वामींना खूप बडबड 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 करायची की लगेच मला स्वामी ते दाखवतात, खरंच दाखवतात.
बाप.
अजूनही तसं आहे. स्वामींना म्हटलं ना की स्वामींना हे असं नाही असं व्हायला पाहिजे आपलं म्हणून, की खरंच स्वामी करतात. आणि आणि खरोखर जे उठले ना, म्हणजे सांगते ते झोपलेले दिसत नव्हते अंथरुणामध्ये. अक्षरशः मी जायची बघायची आणि परत यायची.
बर-
आणि मग स्वामींना असं म्हणायची की स्वामी हे काय चाललंय, कसं चाललंय, करा काहीतरी म्हणून. पण खरंच अक्षरशः स्वामींच्या आणि ते उठलेले.
बरोबर आहे. माऊली, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की आता हा सगळा प्रवास तुमचा आहे, म्हणजे तुमच्यावरती हा घडलेला प्रवास आहे. तुमची त्या टायमाला मनस्थिती कशी होती? म्हणजे तुम्ही काय विचार करत होते? महाराजांना तुम्ही कसा धावा केला आणि महाराज तुमच्यासाठी कसे धावत आले, हे आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल.
माझी परिस्थिती एवढी भयानक होती त्याची की मला अक्षरशः कुशीवर वळता पण यायचं नाही.
हा.
इतकी परिस्थिती, इतकं दुखायचं, भयंकर दुखायचं की मला कुशीवर वळता येत नाही, काय करता नाही, उठून बसता येत नाही. जागेवरती सगळं, बाथरूम पण म्हणा, संडास पण म्हणा, सगळं जागेवरती, खाता पिता पण येत नाही.
अच्छा.
इतकी परिस्थिती खूप बेकार होती. त्याच्यातच मी म्हणतो, स्वामी एक तर मला तारा नाही तर एक तर मारा.
महाराज म्हणजे भरपूर परीक्षा घेतात.
खूप खूप
हो.
भर
आणि मग त्याच्या ह्याच्यातून काय झालं, एक दिवस मला इतका पोटात इन्फेक्शन झालं होतं.
आणि मग हा. हा.
ते इथे एक डॉक्टर यायचे घरी तपासायला, पण त्या माणसाने मला सांगितलं नाही.
हम्म.
थंडी इतकी भयानक वाजायची की अक्षरशः चार चार पाच पाच ब्लँकेट घेऊन सुद्धा ती थंडी जायची नाही. मग हिला मी सांगा तुम्हाला थोडंसं मिरपूड दे, मिरपूड तोंडात टाकायची, पाणी प्यायचं कोमट, विदिन दोन मिनिटात ती थंडी जायची.
हा. हम्म.
असं महिना दोन महिने असे घरात काढले.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर इतकं जास्त झालं की काय आता आपलं खरं नाही, आपण चाललो आता. हे सगळे मित्र जे यायचे माझे, हे मित्र म्हणजे आता अशी तुमची परिस्थिती आहे की तुमचा काय फोटोच भिंतीवर लावायची गरज आहे, अशीच परिस्थिती निर्माण झाली.
बापरे.
मग त्यावेळेला दवाखान्यात दीनानाथ मंगेशकरमध्ये ऍडमिट केलं.
हा.
ऍडमिट केलं, त्यांनी सगळ्या तपासण्या करायला सुरुवात केली. तपासण्या केल्या तर त्यांना सांगितलं की पोटामध्ये पाणी झालंय, फुफ्फुसात पाणी झालंय, अन्ननलिकेला बुरशी आली आहे, अन्ननलिकेमध्ये कोंब फुटलेले आहेत, लिव्हर वाढलेलं आहे.
अच्छा. ओके. हा.
मग त्यांनी एक एक इंजेक्शन द्यायला सुरू केली. एक एक इंजेक्शन पाच पाच हजाराचं एक एक इंजेक्शन. मग आता ते इंजेक्शन द्यायचं, सारख्या नळ्या हलायच्या, इथून सुया हलायच्या. मग या इथून एक नळी हृदयापर्यंत घातली होल पाडून, आणि मग त्याच्यातनं ती इंजेक्शन द्यायला सुरू केली. त्याच्यानंतर मग कुठं कुठं मी बरा झालो. आणि नंतर इथे जसं सांगितलं की मी नाही आंघोळ करणार, मला नाही हलता येते, मला भयानक दुखता येते. मग नंतर हिने जेव्हा स्वामींना सांगितलं तेव्हा मी उठून आंघोळ करायला सुरू केली.
हम्म.
ते आज तागायत, त्यामुळे दीड वर्ष आंघोळ नव्हती, पण आज तागायत आंघोळीशिवाय राहत नाही आता
वाह! महाराजांची कृपा.
कृपा खरंच खूप.
स्वामी. आणि मग स्वामींना खरं म्हणलं, स्वामी आता तुम्ही मला उभं केलेत ना, मला रोज तुमची पूजा करायची संधी मला द्या. आता रोज स्वामींची पूजा बिजा व्यवस्थितरित्या होते.
बरोबर आहे.
आणि त्याचप्रमाणे रोज गुरुचरित्राचा एक अध्याय, आतापर्यंत छत्तीस अध्याय वाचून झाले.
अच्छा. झालंय. आणि म्हणजे आता तुम्ही एवढ्या वेदनेत होत्या त्या टायमाला, म्हणजे हा वेदना म्हणजे ते तुम्हालाच जास्ती माहिती असेल काय.
हम्म हम्म
त्या टायमाला म्हणजे तुम्ही महाराजांशी काय बोललात? तुमचं काय बोलणं असायचं स्वामींसोबत?
हम्म.
कारण की बघा अं, तुमच्यासाठी प्रार्थना सगळेच करत असतील तुमचे नातेवाईक, पण एक मी मनुष्य आहे, मला त्रास होतो आणि ज्याला त्रास होतो त्याला ते कळतं की ते किती भयानक आहे ते. मग त्या टायमाला आपल्याला जेव्हा लागतं किंवा कुठे हे होतं तेव्हा आपण जोरात आवाज देतो आई म्हणून. तर ती जी हाक होती तुमची, आई मला येतो आता तार, अशी हाक कधी आणि कसं झालं?
तशी स्वामींना हाक मारायचो, पण स्वामींपेक्षा जास्त नाव तोंडात बाबांचं यायचं.
अच्छा.
<laughs>
साईबाबांचं नाव जास्त तोंडात यायचं.
हां.
बाबा बाबा मला वाचवा, हेच यायचं जास्त.
बरोबर. बरोबर.
आणि बाबा मालकांना सांगायचे, मग मालिक माझ्याकडे बघायचे.
अच्छा.
त्यांनी बाबांना माध्यम ठेवलं होतं
बरोबर आहे. त्या टायमाला तुम्हाला बाबांचं एक हे असेल.
पहिल्यापासून. मी काय ज्या वेळेला होतो, नोकरी करत होतो, त्यापासून साईबाबांना जास्त वेळ, त्या सातारला एक मंदिर होते, भुजबळ बाबा म्हणून महाराज होते, त्यांच्यामुळे जास्त साईबाबांचा वेळ लागलो.
हां. बरोबर. हां. बरं.
त्यामुळे हरिओम बाबा हरिओम बाबा, आणि ते काय जातं बाबा बाबा असं कणतच बाबांना हाका मारायचे.
बरोबर. मग
त्याच्यानंतर एकदा आमच्याकडे एक लेडीज आली, तिच्याकडे काळूबाईच्या देवीचं स्थान होतं. ती म्हणली काका मी बघते एकदा काय करायचं. तर ती आली माझ्याकडे, सगळं बघितलं. ती म्हणली मी घरी गेलो ती बघते काय करायचं. त्याच्यानंतर ती गेली घरी, तिने बघितलं सगळं आणि तिने आलं, ती इथं आली परत माझ्याकडे भेटायला. ती म्हणली महाराजांनी सांगितलंय मी इथे बसलेलो आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा उतारा पातारा करायचा नाही.
ती म्हणली देवी सांगते की यांच्यावरनं उतारा केला पाहिजे म्हणून. तर ते उतारा करायचा म्हटल्यानंतर यांनी ती आलीच नाही परत.
बापरे! हां.
तिला ते झालं ना स्वामींचं, ती आली नाही परत, तिला
म्हणजे दृष्टांत तिला झालं की
तिला की मी
झाला
इथे मी बसलोय.
इथे बसलेलो आहे, काही करायचं नाही त्याच्यावर, मी ते बसले म्हणलं की त्याला काय कमी आहे?
तू ते या या हो. या ब्रह्मांड.
अखंड ब्रह्मांडाचे नायक आहेत ते,
नाही ते बसलंय.
हो
त्यांच्यासाठी काय कमी आहे?
मग काय
ते सगळं चालवतात.
हो.
चालवतात.
नाही, तिने म्हणजे ती म्हणली नाही काका मी हे असं करायला तुमच्या इथे येणार नाही, मला असं असं झालेलं आहे म्हणले. ती
बापरे,
मला स्वामींचा आदेश नाही तुमच्या घरी येण्याचा, आणि आज तागायत तिला बोलून सुद्धा
वा,
हो, ती येऊ, तीच खूप प्रॉब्लेम मध्ये आहे.
ती घरी येऊ शकत नाहीये.
आणि तिची मैत्रीण आमच्याकडे येते, तिची मैत्रीण आपल्याकडे येते ना, ती सारखी म्हणते की त्यांना बोलवा, त्यांना हे करा, पण ती नाही, ती ती येऊ शकत नाही, कारण तिचा तो मार्ग वेगळा आहे, ते उतारे वगैरे ते करते, तिचं वेगळं आहे, पण ती नाही इथे येऊ शकत.
आमचं भाग्य. बरं बरं बरं,
आणि तिला स्वतः स्वामींनी
बरोबर.
तिचा हा आपला सात्विक मार्ग आहे, आपला
सांगितलंय.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे महाराज म्हणतात की मी इथे आहे ना, तेहतीस कोटी देव माझ्यामध्येच आहेत,
तामसी मार्ग नाहीये. आहे ना, मी बघायला समर्थ आहे.
हो,
हा,
मी बसलोय, माझ्या पुढे कोण आहे?
कोण नाहीये, ब्रह्मांड नाही ते.
ते ती ती करणार म्हटल्यावर स्वामींनी तिला सांगितलं तिथं येऊन तू काही करायचं नाही, मी स्वतः तिथं आहे, तू काही करायचं नाही म्हणून.
ब्रह्मांड.
आणि मग तिने, आम्ही तिला विचारलं तू काय येत नाहीये, तेव्हा तिने सांगितलं की नाही काकू मला असं असं सांगितलेलं आहे, मी नाही काही करणार म्हणून.
बरोबर, नक्की.
आणि हा स्वामी सेवेचा जो ठेवा आहे तो मला माझ्या वडिलांपासून मिळालाय.
हा. हम्म हम्म. अच्छा.
माझे वडील एकोणीसशे तेहतीस सालापासून दत्ताची उपासना करायचे, कायम दत्ताची उपासना करायचे, गुरुचरित्राची पोथी वाचायचे ते.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर झाले ते. पण पोलीस सेवेत असताना सुद्धा त्यांची एक वर्षही कधी वर्षातनं त्यांची जी पारायण कधीही चुकली नाही.
अच्छा. चुकले नाही.
कितीही बंदोबस्त असो, काय असो काय असो, रात्री येणार ते पोथी वाचायच्या झोपणार नाहीत ते.
अच्छा.
आणि हा जो फोटो आहे स्वामींचा, हा आणि हा नरसिंह सरस्वतीचा फोटो हा वडिलांनी स्वतः पेंट केलेला आहे.
हा हा. वा.
ते ज्यावेळेला एकोणीसशे तेहतीस सालात पुण्यात आले त्यावेळेला ते प्रभात पिक्चर मध्ये आर्टिस्ट म्हणून कामाला होते.
अच्छा.
त्यामुळे त्यांचे त्यांचं ड्रॉइंग चांगलं होतं, तेव्हा ते हे फोटो पेंट आले. मग त्यांची जशी जशी त्यांची सेवा वाढली तसं त्यांना दृष्टांत व्हायचे देवा हे देवाचे करून घेतले ते.
दृष्टांत महाराजांनी ते करून घेतलं त्यांच्याकडून.
त्यामुळे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला ही सेवा मिळणार नाही. मग दोन हजार सत्त्याण्णव वर्षाचे असताना ते दोन हजार तेरा मध्ये एक्सपायर. त्याच्यानंतर मग ही स्वामींची सेवा माझ्याकडे आली.
अच्छा.
मग तशी हळूहळू हळूहळू मग आम्ही ती ग्रीप घेत वाढवत गेलो. मग आपला आमचं इथं म्हणायला बसलं की मग आम्हाला तुम्ही काय म्हणताय, मग आम्ही ते दर गुरुवारी प्रार्थना सुरू केली. मग ते कमलाकर तपस्वी काका जे होते त्यांची गाणी होती.
अच्छा. हो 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 हो.
मग त्यांनी जी आम्हाला घटना घडून दिली त्याप्रमाणे त्यांची ती सगळं म्हणायचं, आरती करायची, ती तेव्हा अशी सतत चालू आहे.
अच्छा.
त्यामुळे घरामध्ये दोन हजार तेरा पासून घरामध्ये दोन हजार तेराला पहिला नव नवचंडी याग झाला.
अच्छा.
त्यानंतर आत अव्याहतपणे आत दत्तयाग चालू आहे.
वा, सुंदर.
हा सहावा का सातवा दत्तयाग आहे आपल्याकडे.
वा.
आता चार डिसेंबरला परत दत्तयाग आपल्याकडे आहे.
दत्त जयंती.
म्हणजे स्वामी प्रकट दिनाला स्वामी याग, दत्त जयंतीला दत्तयाग, ही अशी सेवा अखंड चालू आहे.
वा.
आणि हे सगळे मित्र हा अभिजित पंचीकर म्हणून आहे, तो पण सेवा करायला इथं येतो, त्याला पण अनुभव आहे.
हा. बरोबर.
त्यानंतर आनंद म्हणून आहे, तो पण येतो येतो तो पण सेवा करतो.
म्हणजे सगळे स्वामी भक्त इथे
सो हा
इथं जमा होतात गुरुवारी.
जमा होतात. महाराजांनी एक वटवृक्ष तयार केला जेणेकरून सगळे भक्त तुमच्याकडे
हा,
हम्म.
येतील.
आणि इथे येणाऱ्या प्रत्येकाला आम्ही काय सांगतो, बाबा आम्ही काय कुठले तुम्हाला मार्ग सांगणार नाही, तुमची काय जे तुमची अडचण आहे तुम्ही
आणि
तुम
स्वामींना सांगा, स्वामी तुमची सेवा अडचण बरोबर निवारण करतील. मी माझं काय नाही, मी अनभिज्ञ आहे त्याच्यामध्ये, मला काही कळत नाही.
अगदी बरोबर काका, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मग स्वामी तुम्ही या पाच गुरुवार किती घाला, अकरा गुरुवार किती घाला, स्वामी बरोबर तुम्हाला मार्ग सांगतील.
बरोबर.
आणि आता इथे कित्येक लोकांना असे अनुभव आले आहेत. एक एक जण याचा की तो म्हणला माझा कारखाना खूप बंद पडलाय, माझ्या कारखान्यामध्ये एक रुपयाचं उत्पन्न झालं नाही. मी त्याला सांगितलं तू पाच गुरुवार ये इथे.
हा. हा.
त्या त्याचं घर बघायला आम्ही दोघं जण गेलो होतो. आम्ही त्याचं घर बघितलं तर त्यांनी नैऋत्य दिशेला घर करून ठेवलं होतं, दक्षिण दिशेला देव करून ठेवले होते. त्याला म्हटलं पहिले देव हलव, ईशान्य दिशेला ठेव. आणि मग त्याला काही वस्तू दिल्या मी. मी काय करतो, साईड बाय साईड दुपारी मी घरी एकटा असल्याने मी अभ्यास करतो असो, वनस्पती शास्त्राचा अभ्यास किंवा वास्तूचा अभ्यास, त्यांची लेक्चर ऐकून मला जे जेवढं जमेल तेवढ्या लोकांना मी मदत करतो.
बरोबर आहे.
मग त्याला सांगून मी ते सगळं चेंज करून घेतलं. त्याला एक वस्तू दिली, ती वस्तू दिली, आपला जप काय तो जप करून त्या ती वस्तू दिली. तेव्हापासून त्याचा कारखाना व्यवस्थितरित्या त्यांना आता फुल स्विंग मध्ये त्याचा कारखाना चालू आहे.
बरोबर.
आणि आमच्या ह्या ज्या मूर्ती आहेत त्या सगळ्या आम्हाला दुसऱ्यांनी दिलेल्या आहे.
हा.
म्हणजे अनुभव
आणि
म्हणजे महाराज स्वतःहूनच आलेले आहेत,
आला आले पण त्यांना
हो,
तुम्ही घेऊन नाही आले आहेत, ते महाराज स्वतःहून आलेले आहेत.
अनुभव नाही नाही स्वतःहून आले. आणि पण म्हणजे ते आले, पाच गुरुवार आले, त्यांना अनुभव आला, त्यांचं चांगलं झालं, मग त्यांनी ही मूर्ती आणून दिली, मग दुसऱ्यांनी ती आणून दिली.
आता एक गोडसे, सुहास गोडसे म्हणून एक स्वामी भक्त होते, ते आपल्याकडे यायचे, महाराज यायचे.
अशा आमच्याकडे ह्या सगळे स्वामी आले.
ते एकदा मला म्हणले, जोशीबा चला आपण, त्यांची रिक्षा होती, ते रिक्षा चालवायचे आणि सकाळी पेपर टाकायचे. मला म्हणले तुम्ही चला गाडीत बसा, नंतर काय असेल ते बोलू. मग मी आणि माझा एक मित्र, कोण होतं बरोबर मला आता लक्षात नाही, पण आम्ही दोघं, त्यांनी आम्हाला नेलं शंकरबाच्या मठात नेलं. बाहेर गेले, शंकरबाची मूर्ती घेतली, मला दिली. तर शंकरबाचा अजून एक मठ आहे धनकवडीमध्ये, त्या ठिकाणी रुद्र म्हणून जे असायचे ना ते तिथे बसायचे.
हम्म.
त्यांना समाधी मठात बसू द्यायचे नाही त्यावेळेला समाधी घेतल्यावरती, म्हणून ते दुसरीकडे गेले, तिथंच स्वामींची सेवा करायला लागले शंकर महाराजांची. तर त्या ठिकाणी ही मूर्ती दिली, त्यांनी ती पूजा करून मूर्ती मान दिली, ते मूर्तीची मूर्तीची स्थापना इथे केली आपली. अशा या मूर्ती आपल्याकडे
अच्छा.
दुसऱ्याने हा
आलेल्या आहेत.
वा, सुंदरच. आणि मुळात मला एक गोष्ट बोलायची होती की एवढ्या मोठ्या स्वरूपात महाराज येणं देखील भाग्य लागतं.
हो
हो,
महाराजांची कधी कधी इच्छा नसेल तर छोट्या स्वरूपात पण कधी कोणाच्या घरात येत नाही, त्यांची फक्त इच्छा लागते.
नाही
हे एवढं सगळं वटवृक्ष महाराजांनी आज तयार केलंय म्हणजे त्यांची ती सत्ता आहे म्हणून तयार झालंय.
आहे
आणि हे जे अनुभव येत आहेत आपल्याला त्याचं एकच कारण आहे की महाराजांचं अस्तित्व आहे.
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 तर फारच खूपच सुंदर होता तुमचा अनुभव आणि मला फारच आनंद वाटला हा अनुभव ऐकून.
तर मित्रांनो, अं, खूपच सुंदर होता अनुभव. मी तुम्हाला काय बोलू, हम्म, काय शब्दच नाही आहे. शेवटी भक्ती तिथे शक्ती आणि शक्ती तिथे स्वामी, आणि स्वामी तिथे काय कमी. आणि तुम्ही बघताच आहेत की महाराज आहेत आणि महाराजांच्या घरात आणि महाराजांच्या मठामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाहीये. महाराजांची सेवा जे पण काय असेल ते मनापासून करा, ते नक्कीच आपल्या भक्तांपर्यंत पोचत पोचतात आणि ते धावून येतात भक्तांसाठी. तर मित्रांनो, नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुम्हाला देखील अनुभव आला असेल तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. पाली, जिल्हा रायगड इथे आपण स्वामींचा मठ बांधत आहोत. तर तुम्हाला त्या सेवेबद्दल देखील बोलायचं असेल किंवा काही इन्क्वायरी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.